हे ब्रीद जोपासणाऱ्या आणि ज्या देशाच्या संस्कृतीची संपूर्ण जगभर प्रशंसा केली जाते त्या भारत देशामध्ये माझा जन्म झाला याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. आणि त्यातही छत्रपती शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या नावाने ओळखला जाणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये माझा जन्म झाला ही गोष्ट म्हणजे मला अगदी दुधामध्ये साखर अशीच वाटते. नमस्कार, मी सुरभी. आज मी तुम्हाला छत्रपती शाहू महाराजांबद्दल सांगणार आहे. 48 वर्षांचं आयुष्य लाभलेले शाहू महाराज वयाच्या 20व्या वर्षी संस्थान सांभाळण्यासाठी आले आणि पुढचे 28 वर्ष त्यांनी रयतेसाठी पूर्णपणे झोकून देऊन काम केलं. आज जर त्यांच्या कर्तृत्वाचा विचार करत असताना माझ्या आजीने मला काही ओळी सांगितल्या होत्या, त्यावेळी मला आठवतात. दुर्बलांचे दुःख जावो ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना, दुर्बलांच्या रक्षणाला पौरुषाची साधना, सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना, नित्य हो आराधना. शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचं वर्णन करण्यासाठी या ओळी अगदी परफेक्ट बसतात. खरं तर शाहू महाराज हे खूप मोठे समाज क्रांतिकारक होते. ते छत्रपती तर होतेच होते, पण छत्रपती असण्यासोबतच ते एक समाज क्रांतिकारक सुद्धा होते. कारण त्यांनी समाजामध्ये फक्त सुधारणा घडवून आणल्या नाहीत, तर समाजामध्ये क्रांतिकारी बदल होतील अशी पावलं सुद्धा त्यांनी उचलली. त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे. त्यांनी सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, कृषी, सिंचन, क्रीडाक्षेत्र, कलाक्षेत्र अशा सगळ्याच क्षेत्रांमध्ये स्वतःची छाप निर्माण केली. आज या सगळ्याच क्षेत्रांना स्पर्श करणं सुद्धा मला शक्य होणार नाही. तरी देखील शाहू महाराजांनी शिक्षणासाठी जे केलं ते सांगण्याचा मी प्रयत्न करेन. माझा खजिना रिक्त झाला तरी चालेल, पण माणसाला माणसापासून तोडणारी ही प्रथा नष्ट करण्याचा मी प्रयत्न करेन, असे म्हणणारे शाहू महाराज. शाहू महाराजांना लोकांनी कितीतरी नावे दिली. रयतेचा राजा, मल्लाचा पोशिंदा, लोकशाहीचा प्रवर्तक, कलाकारांचा आश्रयदाता, परिघांच्या बाहेर असणाऱ्या लोकांसाठीचा कार्यकर्ता, अशी अनेक नावे शाहू महाराजांना लोकांनी दिली. जेव्हा अखिल भारतीय मराठा परिषदेचं 11वं अधिवेशन भरलं होतं खामगाव या ठिकाणी, तेव्हा अध्यक्षस्थानी शाहू महाराज तेथे उपस्थित होते. तेव्हा जमलेल्या समुदायाला संबोधित करत शाहू महाराज म्हणतात, मी या परिषदेच्या अधिवेशनामध्ये कोणी महाराज म्हणून आलेलो नाही, मला तुमच्यातलाच एक समजा, हवं तर मला एखादा शिपाई समजा किंवा मला एखादा शेतकरी समजा. बघा केवढा निगर्वीपणा, स्वतःला अगदी ग्राउंड लेवलला ठेवून शाहू महाराजांनी रयतेसाठी पुरेपूर प्रयत्न केले. आणखी एक उदाहरण, जेव्हा उत्तर प्रदेशमध्ये अखिल भारतीय सामाजिक परिषद भरली होती तेव्हा शाहू महाराज स्वतः स्पष्टपणे सांगतात, मी कोणी खूप हुशार किंवा ज्ञानी नाही, माझ्यापेक्षाही हुशार असणारे लोक भरपूर सारे आहेत, माझ्यापेक्षाही हुशार असणारे लोक भरपूर सारे आहेत. आणि त्याच्या पुढे जाऊन ते जे बोलतात ना ते ऐकून आपल्याही अंगावर शहारा येईल. ते म्हणतात, महान पराक्रमी छत्रपती शिवराय व त्यांच्या स्नुषा ताराबाई महाराणी साहेब यांच्या वंशातले मी एक आहे, त्यामुळे तुम्ही अध्यक्षपद मला दिलेलं आहे. हे सुद्धा ते अतिशय प्रामाणिकपणे मान्य करतात. याच अधिवेशनात त्यांना राजर्षी ही पदवी बहाल करण्यात आली. शिक्षणाशिवाय कोणत्याही देशाची उन्नती झाली नाही हे शाहू महाराज वारंवार सांगत होते. त्यामुळे शाहू महाराजांनी सातत्याने सक्तीच्या आणि मोफतच्या शिक्षणावर भर दिला होता.
त्यांनी ठिकठिकाणी प्राथमिक शाळा उघडल्या आणि शिक्षणावरती त्यांचं बारकाईने लक्ष होतं. त्यासाठी त्यांनी स्वतंत्र शिक्षण खातं उघडलं व त्या माध्यमातून ते प्रत्येक शाळेवरती बारकाईने लक्ष देत होते. धन्यवाद.